परळी तालुक्यामधील कापूस उत्पादक शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून फार मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु आत्ता या बाजारातील कापसाचे भाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं आणि आम्ही या आमच्या सर्वांच्या प्रयत्नातून सी सी आयचं केंद्र या ठिकाणी चालू व्हावं आणि यासाठी आम्ही अथक असे प्रयत्न केले आणि हे प्रयत्न आपल्या कार्यसिद्धीला आले. त्यासाठी आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळं हे बीड जिल्ह्यातलं कापसाचं पहिलं सी सी आयचं सेंटर या ठिकाणी चालू झालेलं आहे.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार आपण?
मी शेतकऱ्याला एवढंच आवाहन करेल की या माध्यमातून तुम्हाला सी सी आयच्या माध्यमातून कापूस या ठिकाणी आणल्यानंतर हे चार ते पाच दिवसात तुमच्या खात्यावर कापसाची रक्कम तुमच्या खात्यावर परस्पर जमा होणार आहे. यामध्ये कुठलाही अडथळा राहणार नाही आणि यामुळं तुम्हाला मोठ्या प्रमाणावर दिलासा देणार आहे. आणि शेतकरी जीन ही एकोणीसशे एकोणनव्वदची शेतकरी कापूस प्रक्रिया सहकारी संस्था ही आहे आणि या माध्यमातून आम्ही गेल्या नव्वदपासून शेतकऱ्यांच्या विश्वासात मार्केट कमिटीच्या पूर्ण माध्यमातून विश्वासाचं काम केलेलं आहे. यापुढेही आम्ही शेतकऱ्यांच्या कापसाला भाव उत्पादित सर्व आमच्याकडे सोयाबीन असेल, कापूस असेल, याला यथायोग्य भाव तात्काळ देण्याचा आणि नगदी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी.